आहे. काल 31 ऑक्टोबर रोजी मयत गणेश बनसोडे यांनी आत्महत्या केली. त्याचं कारण असं आहे की सावकाराच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. जो गणेश बनसोडे आहे तो नगरपालिकेमध्ये एक सफाई कामगार म्हणून काम करायचा. त्याच्या पश्चात पत्नी आणि 2 मुलं आहेत. तर त्या गणेश बनसोडेनी त्याला आत्महत्येस प्रवृत्त करणारे यांना लाज वाटली नाही की आपण पैसे दिले आणि पैसे देऊन वसुली करत असताना पुढचा जो व्यक्ती आहे कशा पद्धतीनं जगत असेल, कशा पद्धतीनं हप्ते भरत असेल, तो स्वतः वैयक्तिक नगरपालिकेमध्ये कमी तुटपुंज्या पगारीमध्ये काम करत आहे आणि हे पैसे देणं होत नसल्यामुळं त्यांनी या जे आरोपी सावकार आहेत त्यांचे नाव सुसाईड नोटमध्ये लिहून हे केलेलं आहे. बघा, पहिला आहे निलेश खुडे, 2 नंबर आहे प्रशांत माने, 3 नंबर विशाल गुगळे सोनार, 4 नंबर अतुल कांबळे, 5 नंबर संगीता विजय पवार आणि सचिन श्याम सोनवणे आणि 7 नंबर संतोष नानासाहेब कळमनकर. तर या 7 आरोपीची नावं जे मयत गणेश बनसोडे आहेत त्यांनी त्यांच्या खिशामध्ये एक नाही तर तब्बल 4 सुसाईड नोट, 3 एकसारख्या आणि एक त्याच्यामध्ये या आरोपीची नावानिशी नंबर लिहून त्यांनी सुसाईड केलेला आहे. खरं तर आम्हाला पण अवघड वाटतं की यांनी जी गणेश बनसोडे आहेत त्यांनी सुसाईड करणं हा पर्याय नव्हता. त्यांनी आपल्यासारखे सामाजिक कार्य आमच्यासारखे करणारे बरेच लोक आहेत तालुक्यामध्ये, पोलीस प्रशासन आहे, त्यांची मदत घ्यायला पाहिजे होती, आपलं दुःख कुठेतरी हलकं करायला पाहिजे होतं. परंतु तसं न करता खरं तर या नराधमानी, या सावकारांनी त्यांना चान्स दिला नाही असं मला वाटतं. त्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळं त्यांनी पोलीस प्रशासनाकडं किंवा घरी स्वतःची पत्नी असताना सुद्धा सांगू शकला नाही. याचं कारण सांगू शकला नाही हे कशावरून आम्ही म्हणतोय की जी घरी मयत गणेश बनसोडे आहे त्यांनी पत्नीसाठी एक सुसाईड नोट ठेवलेली आज दिसून आली. त्यामध्ये स्पष्ट बायकोची माफी मागितली आहे, मुलांना चांगलं सांभाळ म्हणाले आणि या सावकाराच्या त्रासाला कंटाळून मी आत्महत्या करतो म्हणाले. ज्याचं देणं आहे ते पण काही क्वचित 1-2 लोकांचं दे म्हणाले आणि जे पैसे देणं दिलेलं आहे त्याच्यापेक्षा 4 पटीनं या सावकाराला माझ्याकडनं 50 लाखानं गेलेले आहेत. त्याची ती रिकव्हरी शासनाकडनं करा, म्हणजे त्यांच्याकडनं करावी, कायदेशीर कारवाई करावी. जोपर्यंत त्यांना कायदेशीर कारवाई होत नाही, हे माझे पैसे रिकव्हर होत नाही तोवर बायकोला माघार घेऊ नको, ही चिठ्ठी लिहिली होते ना.
आज सावकार एवढे माजुरडे झालेले आहेत. barshi तालुक्यामध्ये सावकाराचा एवढा सुळसुळाट झालेला दिसून आलाय. आज ग्रामीण भागामध्ये आम्ही एक कुटुंबाला भेट दिली, कुसळम मध्ये सुद्धा 23 वर्षीय जो काही सलून चालवतोय त्या युवकानं सुद्धा गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याचा चिमुकला 1 ते 1.5 वर्षाचा चिमुकला आहे, बायको 19 वर्षाची आहे, घरी म्हातारा म्हातारी आई वडील आहे. परंतु या सावकाराच्या त्रासाला सुद्धा कंटाळून त्यांनी आत्महत्याला स्वीकारलं. या त्रासापेक्षा आत्महत्या हा पर्याय स्वीकारला. तिथं सुद्धा जर या याच्यामध्ये मला वाटतं 52वी आत्महत्या, 52 आत्महत्या झाल्या सावकाराच्या त्रासाला कंटाळून. मग ह्या आत्महत्याचं जे आहे ती किती वेळ ती सत्र चालू राहणार आहे, किती दिवस चालणार आहे, याच्या मागे नियंत्रण आळा घालणार कुणी आहे की नाही? आज ही माऊली तुम्ही बघू शकता. आज हिनं काय बघितलंय, आज 2 मुलं आहेत तिला, एक किती वर्षाचं आहे ताई तुझं मूल? 14 वर्षाचं आणि एक 8 वर्षाचं. आज पती मयत झाले, हिनं काय करायचं, प्रपंच कसा होणार? आज त्यानं जरी मृत्यूला कवटाळलं असेल तर मागडची जिंदगी या बिचारीनं, त्या मुलाचं शिक्षणाचं काय, हा मोठा प्रश्न आपल्या ह्याच्यामध्ये आहे. barshi तालुक्यामध्ये जे काही सावकाराचा सुळसुळाट झालाय, आता आपण जी पत्रकार परिषद ठेवली, फेसबुकला ज्या पोस्ट केल्या त्यावरून बऱ्याच लोकांचे आम्हाला फोन आले, ताई हा विषय तुम्ही चांगला उचलून धरलाय, उचलून धरा, कारण की आम्ही बऱ्याच लोकांकडनं पैसे घेतलेले आहेत. ह्या आपल्याला सगळ्याला माहित आहे, पैसे हा चांगल्यापणी घेत नाही, त्याला अडीअडचणी असतात. जर माझ्याकडे पैसे असतील मी का जाणार सावकाराकडं? वेळ वेळ प्रसंगी उद्या लेकराचं शिक्षण असेल, परत घरच्या काही वैयक्तिक अडचणी असतील, शेतीची काही अडचण असेल, अशा विविध काही इतर अडचणीमुळेच माणूस सावकाराकडे जातो. पण सावकारानं त्याचा गैरवापर केलेला दिसून आला. त्याच्यामध्ये लोक सरळ म्हणतात, ताई लायसनवाले जरी पैसे देत असतील पण जे काही नियमावलीमध्ये पैसे द्यायला पाहिजे ते पैसे दिले जात नाही. कागदोपत्री आमच्याकडनं चेक घेतला जातो, आमच्याकडनं बॉन्ड घेतला जातो, कागदोपत्री लिखाण टक्केवारी थोडी दाखवतात, पण आमच्याकडनं 15, 20, 40 पण म्हटलं तरी चालेल अशा पद्धतीनं बार्शीतले सावकार माजुरडे पैसे देतात. आणि पैसे नाही दिले तर जे त्रस्त गुंडगिरी त्यांना पैसे द्यायचे थोडेफार, ह्याला उचलून आण रे, त्याला कोण रे, त्याला मार रे, अशा ह्याच्यामध्ये. आता ह्या ताईच्या मालकाबरोबर दसऱ्याच्या वेळी सुद्धा 4 दिवस त्यांना कोंडलं होतं म्हणतात, डांबलं. स्वतःच्या मुलाचं स्टेटमेंट आहे की माझ्या बाबाला मारलं, पाय मोडला, परंतु जर घरी सांगितलं तर घरचे टेन्शन घेतील म्हणून गाडीहून पडलं असं कारण सांगितलं. आणि परत कळलं की यांना कुणी म्हणजे जे सावकार असतील त्यांनी त्यांना डांबलं. जी महिला सावकार ह्याच्यामध्ये आहे संगीता पवार म्हणून, तिने तर 2-3 महिला घरी जाऊन तिच्या नवऱ्याला आरेरेच्या भाषेमध्ये बोलून जर तू पैसे नाही दिला तर रस्त्यात अडवून असं करीन, बायका अंगावर लावीन, तुझ्यावर विनयभंगाचा गुन्हा लावीन, अशा पद्धतीच्या धमक्या देऊन तिच्या नवऱ्याला त्रास दिल्याचा दिसून आला. आणि हे जे सावकार बांडगुळ आहे त्यांना काम होत नाही, काम होत नसल्यामुळं चक्रव्याढ व्याज घेऊन जर एखाद्या देणकर्याचा जीव जर धोक्यात घालत असतील, पैसा आज ना उद्या मिळेल हो, पण या माणसाचा जीव येईल का, या बाईचा पती येईल का, त्या लेकराबाळाचा बाप येईल का, हा विचार त्यांनी केलेला दिसून आला.